सरकारने जी योजना चालू केलेली आहे, लाडकी बहीण योजना, या संदर्भात आपलं मत काय?
मला असं वाटतं सरकारने एक फसवी योजना ही जाहीर केलेली आहे. उगाचच निवडणुकीच्या तोंडावर सगळ्या महिलांना आमिष दाखवण्यासाठी ही योजना आणलेली आहे. अशा अनेक योजना आम्ही बघितलेल्या आहेत. याच्या अगोदरसुद्धा काही योजना सुरू आहेत, जशी संजय गांधी निराधार योजना आहे, अनेक वर्षांपासून चालू आहे. परंतु अशा योजनांमध्ये ज्या महिला तिथे जातात, निराधार महिला, त्यांना जी कसरत करावी लागते ती आम्ही बघितलेली आहे. कसे पुरावे द्यावे लागतात. आतासुद्धा ही 1,500मध्ये महिला काय घर चालवणार आहे? आणि जी लाडकी बहीण म्हणून त्यांनी अटीशर्ती ठेवल्यात, त्या अटीशर्ती पार पाडता बघता बघता अशी किती गरिबी आहे की ज्या अटीशर्तीमध्ये त्या महिला बसणार आहेत आणि त्या महिला तिथे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पोहोचणार आहेत. म्हणजे खरंच मला असं वाटतं की सरकारला लाज वाटायला पाहिजे, शरम वाटायला पाहिजे की आज एवढी गरिबी असताना आणि हाताला काम नसताना त्या अशा फसव्या योजना आणून लोकांना दिशाभूल करत आहेत.